नमस्कार मित्रांनो स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये मध्ये अल्टिमेट टॉक्स मराठी या युट्यूब चॅनल वरती मी विनोद गमनादे आपण सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे मित्रांनो शक्तिपीठ महामार्ग हा महामार्ग नागपूर ते गोवा असा प्रवास राहणार आहे पण या शक्तिपीठ महामार्गाला बराचसा विरोध होत आहे एकीकडे एक शक्तिपीठ महामार्गाला विरोध होत आहे तर त्यातच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र दे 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 फडणवीस हा महामार्ग करणारच ही त्यांची भूमिका घेतलेली आहे आणि त्यातच जे शेतकरी आहे त्यांनी म्हटलं आहे की मी रक्ताच्या मोजणी करायला ही जमीन त्यांना आमच्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आम्ही त्यांना देणार नाही मोठ्या किंमत दिवस लहान दिवस आम्ही द्यायला तयार नव्हत आमच्या जमीन मिळतच नाही ना शक्तीपीठ महामार्ग आम्ही करणार आहोत या संदर्भात जे अडचणीचे मुद्दे आहेत त्या चर्चेतनं मार्ग काढणार आहोत आणि आत्ता मी आपल्याला सांगतो की जे काही मला संकेत मिळत आहेत त्या सांगलीपर्यंत तर जवळपास साठ ते सत्तर टक्के जागा विना कुठल्या आंदोलनाची आम्हाला मिळेल वीस तीस टक्के जागेकरता आम्हाला पुढे चर्चा करावी लागेल आणि ज्या काही शंका आहेत शेतकऱ्यांच्या त्या आम्हाला दूर कराव्या लागतील त्या आम्ही दूर करू कोल्हापूरच्या संदर्भातली जी काही अलाइनमेंट आहे त्या संदर्भात आमचं कुठली बेस्ट अलाइनमेंट असेल असा आमचा प्रयत्न चाललेला आहे कोल्हापूरमध्येही आता मोठ्या प्रमाणात लोक आम्हाला भेटत आहेत जमीन घ्या म्हणून म्हणत आहेत अशी निवेदनं देत आहेत त्यामुळे शक्तीपीठ मार्ग हा काही देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे किंवा अजित पवार यांचा इको सॅटिस्फाय करण्याकरता करायचा नाही आहे हा मार्ग मराठवाडा आणि राज्यातले सगळे दुष्काळी जिल्हे यांच्याकरता वरदान ठरणार आहे मोठ्या प्रमाणात पर्यटनातनं रोजगाराची निर्मिती आणि जसं मी सांगितलं की शक्तीपीठ महामार्गामध्ये प्रत्येक शंभर किलोमीटरमध्ये पाचशे ना ते हजार शेततळी आम्ही तयार करणार आहोत सगळ्या जेवढे नाले आहेत या नाल्यांना निष्कम बंधारा आम्ही तयार करणार आहोत त्यामुळे जलसंवर्धनाचा देखील हा महामार्ग असेल मोठ्या प्रमाणात याच्यातनं सौर ऊर्जेची निर्मिती आम्ही करणार आहोत त्यामुळे ग्रीन अशा प्रकारचा हायवे की ज्यातलं जो दुष्काळी भाग आहे या दुष्काळी भागाला मदत होईल ज्यावेळी आम्ही समृद्धी महामार्ग केला याच्यापेक्षा जास्त विरोध लोकांनी केला आणि लोकांपेक्षा नेत्यांनी ने केला पण आज ते सगळे समृद्धी महामार्गावर प्रवासही करतात आणि समृद्धी महामार्गाची त्या ठिकाणी प्रशंसाही करतात त्यामुळे कुठलंही नवीन काम हातामध्ये घेतलं तर लोकांमध्ये गैरसमज असतात त्यामुळे त्याला विरोध होतो पण विरोधाकरता जर आपण या ठिकाणी सगळे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट बंद केले तर महाराष्ट्राचा कधीच विकास होणार नाही त्यामुळे लोकशाहीमध्ये ज्याला अधिक लोकांचा पाठिंबा आहे ती गोष्ट ही केली पाहिजे आणि या महामार्गाला अधिक लोकांचा पाठिंबा आहे काही राजकीय लोक हे जाणीवपूर्वक राजकारण आणून त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारे त्याला नेण्याचा प्रयत्न करतायत पण जनता आम्हाला साथ दे जेव्हा लोकशाही संवाद चर्चा सुरू होती त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी आमच्याशी चर्चा करावी शेतकऱ्यांशी चर्चा करावी आमचाही या महामार्गाला पाठिंबा असेल तुम्ही वेळ देणार का पाठिंबा देणाऱ्या सगळ्यांना आम्ही वेळ देऊ आणि जे विरोधात आहेत त्यांचंही म्हणणं ऐकून